RTE admission 2024-25बद्दल जेही सुरू आहे हे अतिशय चुकीचं सुरू आहे असे सर्व पालकवर्ग म्हणत आहे. तर बघा, RTEबद्दल पालकांना काही काळजी घेणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, आता नेमकं समोर काय होईल याबद्दलचे प्रश्न निर्माण झालेले आहे. परंतु सर्व पालकवर्ग कन्फ्यूज आहे की नेमकं करायचं तर काय करायचं. तर यामधून जर तुम्हाला काही थोडा क्लू भेटत असेल तर तुम्ही यामधल्या ज्याही गोष्टी सांगण्यात येत आहे त्यावरती तुम्ही विचार करू शकता. बघा, काही महत्त्वाची माहिती आहे यामध्ये सांगितलेली. तर बघा, जे पहिला पॉईंट आहे तो आहे की 18 तारखेला RTEचा निकाल नाही आहे. पहिला पॉईंट पालकांनी लक्षात असू द्या, 18 तारखेला हा RTEचा निकाल नाही आहे. 18 तारखेला कोर्टाची सुनावणी आहे आणि कोर्ट त्यामध्ये काय उत्तर देते किंवा काय सांगते याच्यावरती सर्व डिपेंड आहे. भरपूर पालकांना वाटत आहे की 18 तारखेला रिझल्ट लागेल आणि मी ॲडमिशन घेऊन घेणार किंवा माझ्या पाल्याचा नंबर लागल्यानंतर मी प्रवेश घेऊन घेणार, पण असं नाही आहे. 18 तारखेला हा निकाल नाही आहे, सर्व पालकांनी लक्षात असू द्या. तर 18 तारखेला काय आहे, तर 18 तारखेला कोर्टाचा निकाल आहे. म्हणजे कोर्ट निकाल देईल की RTEला प्रवेश द्यायचा की परत दुसरी तारीख द्यायची, अशा प्रकारे कोर्ट कोणताही निर्णय घेऊ शकतो. बघा, कोर्ट काय करू शकते, कोर्टाने निकाल पालकांच्या साईडनी दिला तर त्याच दिवशी निकाल लागून जाणार. कोर्टाने जर सकाळी निर्णय दिला की ॲडमिशन द्यायची, सर्व विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायची, असा जर निर्णय झाला तर त्याच दिवशी सायंकाळपर्यंत निकाल साईडवर उपलब्ध होईल आणि दुसऱ्या दिवशी पालक प्रवेश जो आहे तो ज्या शाळेला त्यांचा नंबर लागेल त्या शाळेला प्रवेश घेऊ शकतात. पण जर कोर्टाने पुढील तारीख दिली तर, कारण कोर्टाचे तुम्हाला तर काम माहितीच आहे, तारीख पे तारीख हा एक शब्द फिक्स आहे. तर पुढची तारीख दिली तर मग आपण काय करायचं? ऑलरेडी शाळा सुरू झालेल्या आहे, पाल्यांचं जेही शिक्षण आहे हे बाकी आहे, म्हणजे जेही प्रवेश घ्यायचा हे बाकी आहे. नंतर RTEच्या निकालानंतर जर प्रवेश मिळाला नाही तर आपले जे पाल्य आहे हे शिक्षणापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे पालकांना हा विचार करणं गरजेचं आहे. बाकी कोणीही विचार करू शकत नाही, गव्हर्नमेंटसुद्धा विचार करत नाही आहे या सर्व गोष्टीवर. म्हणून आपल्याला आपला विचार करणे हेच एक शेवटचा पर्याय उरलेला आहे. तर यामध्ये जर दुसरी तारीख दिली तर पालकवर्ग काही करू शकणार नाही. तरी आपल्याकडे एक ऑप्शन आहे, उद्याची जो कोर्टाचा निकाल आहे तो उद्याला आहे. याबद्दल काय न्यूज येते यावरती सर्व डिपेंड आहे. जर यामध्ये न्यूज आली की पुढील तारीख दिली तर पालकांना नम्र विनंती आहे, जवळपासला स्कूल बघा आणि आपल्या परिस्थितीनुसार तिथे तुम्ही प्रवेश घेऊन घ्या. त्याच्यानंतर जर RTEने निकाल दिलाही तर आपण तेव्हा तो जो प्रवेश घेतलेला आहे तो रद्द करू. काय होईल, थोडे जे 1000-2000 रुपये आपले त्या फीमध्ये कट होतील तर चालेल. शाळेमध्ये ज्या 25% आरक्षण आहे, म्हणजे 25% ज्या जागा आहे ज्या स्कूलमध्ये, त्या स्कूलला 25% जागा अजूनपर्यंत भरता येत नाही. भरपूर पालकांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झालेले आहे की स्कूलवाल्यांनी RTEच्या सुद्धा जागा भरून ठेवलेल्या आहे. हे अतिशय चुकीचं आहे. हे स्कूलवाल्यांना करता येत नाही. जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत स्कूलवाले RTEच्या जागा भरू शकत नाही. म्हणजे ज्या 25% जागा ह्या अजूनसुद्धा खाली आहे.
जेव्हा कोर्ट म्हणेल की RTच्या जागा भरायच्या नाही तेव्हा ते स्वतःच्या मनाने जागा भरू शकतात, पण जोपर्यंत कोर्ट त्यांना आदेश देत नाही तोपर्यंत ते भरू शकत नाही. मग त्यानंतर बघा, सर्व पालकवर्ग RTच्या भरोशावर बसलेले आहे. तर यामध्ये नेमकं चालू काय, जे अर्ज आहे याची संख्या जास्त आहे, म्हणजे सर्वांचेच नंबर लागेल असं नाही आहे. हरेक ठिकाणी जेवढ्या जागा आहे त्याच्या 5 पट फॉर्म आलेले आहे, 4 पट तर आहेच. जिथे 200 जागा आहे तिथे 1000 फॉर्म आलेले आहे. तर मग सर्वांचे नंबर लागेल का? नाही. यामधून 200च विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. 200मधून 50 विद्यार्थी नाही घेतील तर वेटिंगवाल्यांना 50 म्हणजे 250 विद्यार्थ्यांना चान्स मिळेल. तर 750 जे विद्यार्थी आहे यांचं काय? यांना तर स्वतःच ॲडमिशन घ्यावी लागणार ना. मग म्हणून पालकांना एक विनंती आहे की RTE काय निर्णय देते हे उद्या बघा, नसेल तर आपल्या परिस्थितीनुसार नंबर लागो किंवा नाही लागो ॲडमिशन घेऊन ठेवा. होऊन होऊन काय होणार, थोडं नुकसान होईल, परंतु पाल्य आपलं वंचित राहायला नको शिक्षणापासून. कारण आपला 5 नंबरचा पॉईंटसुद्धा तोच आहे. शाळा सुरू झाल्या आहेत, आपण आपल्या जवळपासची शाळा असेल तिथे तात्पुरता प्रवेश घेऊन ठेवावा ही विनंती. कारण नंतर जेव्हा RTकडून जोही निर्णय येईल आणि जर तेव्हा तुम्हाला प्रवेश नाही मिळाला तुमच्या जवळपासच्या शाळेमध्ये तर तुम्ही मग प्रवेश घेणार तर घेणार कुठे? कारण जेव्हा RTE काय निर्णय देते त्याच्यावर सर्व डिपेंड आहे आणि मग तेव्हा शाळेवालेसुद्धा मनमानी करणार. त्यामुळे तुम्ही आताच तात्पुरत्या जोही प्रवेश असेल तो घेऊन ठेवा आणि त्यानंतर जेव्हा RTच्यामधून तुम्हाला नंबर लागले समजा तर आपण तेव्हा बघता येईल. आणि शेवटी पालकांच्या मनामध्ये हा प्रश्न तर पडणारच आहे, आता प्रवेश घेतला आणि RTमधून नंबर लागला तर? तर याचं उत्तर असं आहे, नंबर नाही लागला तर, कारण ऑलरेडी फॉर्म जास्त आहे, नंबर लागेल असं नाही आहे, नंबर लागणार नाही असं म्हणणे नाही आहे, नंबर लागेल, पण जेवढं पॉझिटिव्ह पकडतो आपण 1% निगेटिव्हसुद्धा पकडायला पाहिजे. जर नंबर नाही लागला तर आपण काय करणार, आपल्या पाल्याचा प्रवेश कुठे घेणार? मग शेवटी आपल्याला जर परिस्थिती नसेल तर गव्हर्नमेंट स्कूलमध्येच घ्यावं लागेल ना, कारण तेव्हा शाळेच्या मनमानी चालेल, कारण जेवढी फी म्हणेल तेवढी द्यावी लागेल. कारण स्कूलवाल्यांनासुद्धा माहिती आहे की भरपूर पालक हे RTच्या भरोशावर बसलेले आहे. तर अशा प्रकारे भरपूर प्रश्न आहे, यामध्ये तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्स करू शकता, यावरती चर्चा करू शकता आणि आपला जो निर्णय आहे तो तुम्ही उद्या कोर्टाचा निर्णय आल्यानंतर तुम्ही घेऊ शकता. कोर्ट काय निर्णय देते त्यावर सर्व डिपेंड आहे. कोर्टाने जर पुढील तारीख दिली तर माझी तरी विनंती आहे की तुम्ही जवळपासच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा, कारण माझ्या घरातलेसुद्धा यामध्ये 2 ते 3 फॉर्म आहे रिलेटिव्हचे, आम्हीसुद्धा तेच करतोय. उद्याचा निर्णय जर पालकांकडून आला तर छान, अदरवाईज जर नाही आला, पुढची तारीख मिळाली तर आम्ही जवळच्या ज्याही शाळेमध्ये प्रवेश होत असेल तिथे घेऊन घेणार. कारण RTच्या भरोशावर बसून विद्यार्थी किंवा आपले जे पाल्य आहे त्याचे भवितव्य धोक्यात टाकणं हे चुकीचं आहे.
तर याबद्दल तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्स करू शकता. मित्रमंडळी आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांच्यासुद्धा मनात आलेल्या प्रश्नांचे जे पूर्ण जे गोंधळ सुरू आहे त्यांच्या डोक्यामध्ये तो थोडा दूर होईल आणि ते सुद्धा यामधून काही सोल्युशन काढून ते सुद्धा प्रवेश किंवा जेही त्यांना विचार करायचा ते करू शकतील. तर RTEबद्दल जेही उद्या अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.